काय झालं एवढ्या सकाळी? हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? शुभ सकाळ. सकाळची माझी जी सुरुवात होती ती बरोबर 5ला होते, पण आज एक 10 मिनटं लेट झालेलं होतं. बाकी ते घड्याळ जे आहे ते 5 मिनटं पुढं आहे. माझ्या दिवसाची सुरुवात झाली, त्याच्यानंतर आंघोळ वगैरे झाली. माझं पूर्ण मॉर्निंग रुटीन मी शेअर केलेलं आहे, त्यामुळं मी आज शॉर्टमध्ये सगळं शेअर करत आहे. आज ना काय कोणास 6:30 7पर्यंत पेंगत पडणारा, लोळत पडणारा शेरू ना आज खूप घाई करत होता.
त्याला मम्मी, आपण माणसं बघितली की त्याला लगेच येते.
हे जे टायमिंग होतं हे 6च्या आधीचंच टायमिंग होतं. एवढं उजडलेलं असतं बघा ह्या टायमिंगला. टॉम्या फक्त वाटच बघत असतो, शेरू कधी एकदा गेटमधून बाहेर येतो आणि खेळायला मिळतो दोघांना. असं त्यांचं त्यांचं चाललेलं आहे. आज ना शेरूला सोडलेलं आहे, तसाच जाऊन येतो त्याचं ती, कारण का खूप लवकरचं टायमिंग होतं, एवढ्या लवकर शेरू जातच नाही आहे. आणि ही जातात ना सगळीजण पळायला वगैरे याला त्याला, त्यांना थोडंसं लेट असतो, 6:15 6:30च्या दरम्यान ते बाहेर पडतात. मी माझं रेग्युलर जे काम आहे ते सुरू केलेलं आहे. खूप कमेंट काल तर बाबा कमेंट हायलाईट होत्या, परवा पण हायलाईट होत्या. गाऊनबद्दल कमेंट होती, त्याच्याखाली भरपूर साऱ्या लाईक पण होत्या आणि भरपूर साऱ्या ताईंनी कमेंट केल्या. पण एक सांगते, तो गाऊन जो आहे ना ते दुकानदाराच्या आवडीनुसार घेतलेला होता. बाकीचे गाऊनला ज्या दिवशी आणला त्या दिवशी खूप साऱ्या ताईंनी पसंती दिलेली, पण हा गाऊन ना तुम्ही पहिल्यांदाच बघितलेला आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये मी घातलेला. बाकीच्या गाऊनला सगळ्यांनी पसंती दिलेली, त्याला मात्र म्हणजे कालचा जो होता ना तो कुणालाच आवडलेला नाही आणि तो आम्हाला पण आवडलेला नव्हता. पण दुकानदार म्हणले ठीक आहे घेऊन जा, मी त्याच दिवशी शेअर केलेला आहे. पण असं प्रत्येक गोष्ट आपल्याला परफेक्ट लागत नसते, कुठेतरी एक गोष्ट अशी असते. काही ताई म्हणल्या की साफसफाई वगैरे करताना घाल, तर हो नक्कीच ते मात्र नक्की फॉलो केलं जाईल. दुसरी कमेंट म्हणजे काय तर परवा ना हायलाईट झालेली कमेंट, खूप गोंधळ आणि खूप वाद सुरू होता. शेवटी पर्याय नसताना मला ती कमेंट डिलीट मारावी लागली, कारण त्याच्याखाली खूप कमेंट अशा यायला लागल्या की ज्या समोरच्या ताई आहेत त्यांना आपल्या ताई म्हणजे आपली फॅमिली जी आहे ते ऐकवत होती. वेड्यावाकड्या कमेंट व्हायला नको जास्त टोकाच्या, त्यांच्यात त्यांचं वांदं लागायला नको, लागलेलंच होतं थोडंफार. त्या हिशोबानं मी म्हटलं चला ती डिलीट मारलेली सगळ्यात बेस्ट. आपण म्हणतो ना गव्हासंग किडं पण जातात, तशा पद्धतीचा प्रकार आहे की बाबा चांगल्यांच्या पण कमेंट त्या वरची कमेंट डिलीट केली की सगळं निघून जातं, पण पर्याय नाही आहे.
बऱ्याच जणींचं म्हणणं होतं की किचनमध्ये खूप पसारा केला आहे, घरामध्ये खूप पसारा केलेला आहे. मी तुम्हाला फक्त एवढंच सांगेन, तुम्ही तुमच्या जागी 100% नव्हे तर 101% बरोबर आहे. का तुम्हाला मोकळं मोकळं आवडतं, तुम्हाला एक प्रशस्त असावं वाटतं, जसं त्या कलरचा गोंधळ झालेला तशाच पद्धतीने बोलते. तर तुम्ही तुमच्या जागी 101% बरोबर आहे, तुमची कमेंट करण्याचा तुम्हाला हक्क आहे. मग तुम्हाला चांगलं दिसलं चांगलं म्हणू शकता, नाही दिसलं तर तुम्ही नाही म्हणून सुद्धा कमेंट करू शकता, कारण तुमची पद्धती चांगली असतात, तुमच्या कमेंट करण्याची भाषा चांगली असते, त्यामुळे त्याला काहीच प्रश्न नाही. तुम्ही बिनधास्त बोलत जावा, नाही आवडलं नाही म्हणत जावा, आवडलं आवडलं म्हणत जावा, त्यात प्रश्न नाही आहे. फक्त एकच सांगते, मी माझी बाजू पण सांगते. कसं असतं ना, आता 4 माणसं आहे आपल्या घरामध्ये, जसं आता मी, दादा, चिऊ, आरू, हे आम्ही 4 लोक आहे. आमच्या 4 लोकांचे जर कुठं विचार एक आहेत, 4 जणातच ताळमेळ नसतो कधी कधी. आता तुम्ही जसं बघताय 3 वर्ष आपल्या फॅमिलीला आहे एकमत, दादाचं वेगळं काहीतरी, माझं कधी दादाच्या हिशोबाने मी ॲडजस्ट करते, कधी माझ्या हिशोबाने दादा ॲडजस्ट करतात. म्हणजे काय, तर 4 माणसामध्ये मेळ नाही आहे, तर आज मला बघणारे हजारो लाखोमध्ये आहेत. हजारो लाखोमध्ये जर तुम्ही विचार करा की मी असं म्हणणं जरुरी नाही आहे की बाबा माझं पटायलाच पाहिजे तुम्हाला, आणि असं पण नाही आहे की बाबा प्रत्येकानं सांगेल त्या हिशोबानंच मी करायला पाहिजे. कारण का, बऱ्याच जणींनी सांगितलं किचन छान दिसते, काही जणी म्हणतात नाही दिसत का, गबाळ दिसते. आता तुम्ही विचार करू शकता की प्रत्येकाच्या आवडीनिवडी ज्या असतात ना त्या खूप वेगवेगळ्या असतात. आणि माझं एक तुम्हाला सांगणं आहे, मी असो किंवा तुम्ही पण असू दे, माझं एक सांगणं आहे की खरंच आपल्याला ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळतो, ज्या गोष्टीमधून आपल्याला वाटतं की ही गोष्ट माझ्यासाठी परफेक्ट आहे, या गोष्टीतून मला समाधान मिळते किंवा ही गोष्ट करून मी आनंदी आहे, माझा ज्या गोष्टी आहेत त्या सोप्या होत आहेत, तर त्या गोष्टी इतरांच्या दृष्टिकोनातून जरी वाटल्या चुकीच्या तरी त्या बिनधास्त कराव्या. हां, याचा अर्थ असा होत नाही की तुमच्या कमेंट होत्या तुम्ही चुकीचं बोलताय असं होत नाही. फक्त मी एवढंच सांगेन की ज्याला जसं आवडतं ना तसं त्यानं ठेवावं, राहावं, खावं, ल्यावं, नेसावं. म्हणजे काय, आता मी साधी राहते, मला खूप कमेंट येतात की ताई थोडंसं राहणीमान चेंज कर, वेस्टर्न कपडे घाल, थोडंसं हे. पण हे बघा, मला नाही आवडत त्या गोष्टीत अजून, म्हणजे म्हणतात ना मी कधी बदलेल असं पण मला वाटत नाही आणि मनामधून सुद्धा इच्छा नाही आहे. त्यामुळे त्या गोष्टीचा एक विषय ठीक आहे की बाबा होत नाही, कारण आपल्याला जर आवडत नसेल तर आपण नाही. पण याचा अर्थ असं नाही की आता मी साधी राहते तर इतरांनी पण तसंच राहावं, इतरांनी पण तसंच करावं. आता तुमच्याच घरात समजा एखादं प्रेशर करत असेल, तू 24 तास फक्त साडी नेस, तर तुम्हाला कसं वाटतं की प्रत्येक वेळेला जर साडी साडी साडी, हां त्याच्यामध्ये तुमचं जर मत असेल, तुमचं जर मन असेल जसं राहायचं तसं वागायचं, तर त्याच्यामध्ये आनंद बघा. तशाच पद्धतीने आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या जागी 100% बरोबर आहात. फक्त एवढंच सांगेन, निगेटिव्ह कमेंट खालच्या ताईंना अजिबात करू नका, त्यांना त्यांचं मत मांडू द्या. शुभ सकाळ. हे बघू शकता चांदीचा दिवा जो एकदम काळामट्ट झालेला होता तो चमकवलेला आहे आणि सोबतच हे पंचपाळ बघू शकता, एकदम नवीन छान दिसत आहे. हे मी क्लीन केलं, कसं केलं मी इथं क्लिप जोडेन तोपर्यंत माझी देवपूजा होते, तुम्ही बघून घ्या की ते परवा मी लिक्विड आणलेलं त्याचा परिणाम कसा आहे काय आहे. फक्त एकच आहे की त्याच्यामध्ये कॉटनच्या कपड्यानं ना आपल्याला ते घासायचं आहे. मी सुरुवातीला हाताने हे केलेलं होतं कारण मी माहिती त्याच्यावरची वाचलेली नव्हती, पण तुम्हाला सांगेन की कॉटनच्या कपड्याने करा. तर असं बघू शकता. या लिक्विडचं नाव जे आहे ते रुपेरी आहे. तुम्हाला ऑनलाईनसुद्धा मिळेल, पण मी ऑनलाईन घेतलेलं नाही, त्यामुळे याची लिंक माझ्याकडे नाही. लोकलमधून मी घेतलेलं आहे, 100 रुपयाच्या आसपास मिळते. माझा आधीचा करंडा बघू शकता कसा आहे, एकदम काळामट्ट झालेला होता. कारण का हे घेतलेला कधी तर तो जो असतो ना धोंडा महिना, त्या धोंड्या महिन्यामध्ये मी घेतलेला होता. जेव्हा घेतला तेव्हापासून याला अजिबात क्लीन केला नाही. खूप वेळा विचार आला होता, कारण माझा एक व्हिडिओ आहे बघा, चांदीचे देव कसे स्वच्छ करावे, खूप सुंदर पद्धतीने स्वच्छ होतात, पण मला तेवढा वेळ पण मिळाला नाही. प्रत्येक वेळेला म्हणतात ना काही ना काही तर काही ना काही तर मागं लागायचं. मी जेव्हा करंडा घेतला ना तेव्हाच मला कमेंट आलं की ताई ताई ना तू हे ते करत बसण्यापेक्षा लिक्विड मिळतं, ते लिक्विड आण आणि त्याने क्लीन कर. पण ते लिक्विड पण आणायचं झालं नव्हतं. काय कसं असतं ना की वस्तू छोट्या छोट्या आपल्याकडे असेल ना तर आपण तेवढा इंटरेस्ट घेत नाही. जास्त सगळ्या भरपूर वस्तू असेल तर अरे एवढं सगळं हे खराब व्हायला लागले, क्लीन करायला पाहिजे असं असतं. माझं तरी तसंच आहे, त्यामुळे राहू दे राहू दे राहू दे म्हणून आपलं राहिलेलं होतं हे. पण फायनली ह्याला घेतलं, क्लीन केलं, खूप मस्त निघालं. रुपेरी पुन्हा एकदा सांगते नाव, तुम्ही गुगलला सर्च करा, कुठल्याही साईटवर सर्च करा, मिळालं तर ऑर्डर जरूर करा. आता बॉटल वगैरे दाखवलेली आहे मी तुम्हाला.
वाव, कसलं मस्त वाटतंय का? असं वाटायला जादू करायला की काय. तसंच फुकटचं मार खाशील हा?
तर किती सुंदर आणि किती मस्त क्लीन झालेलं आहे. असो आणणार असेल तर जरूर आणा, मी तर तुम्हाला सांगेन 100% वापरा, फक्त कॉटनच्या कपड्याचा वापर करा, हात घालू नका. असो आजचा व्हिडिओ ना 3 दिवसाचा मिक्स, म्हणजे 3 दिवसाचं जे जे होतं ते मी ॲड केलेलं आहे. म्हणजे कसं सांगते, हा जो आहे मॉर्निंग रुटीन जे आहे ते आजचं आहे सोमवारचं, बरोबर. त्याच्यानंतर पुढं जाऊन जी मी क्लिप जोडलेली आहे ना ती आहे शुक्रवारची. आणि त्याचबरोबर तुम्हाला जे काय मी आता शेअर केलं चांदीच्या करंड्याचं ते आहे शनिवारचं. असं मिक्स का आलं, कारण का सांगेन मी एखाद्या व्हिडिओमध्ये. किती झाले दाखवते, 10 वाजत आलेले आहेत, 10ला 5 मिनिटं कमी आहेत. रिक्षावाले मामा आलेले आहेत, आम्ही चाललेलो आहोत रिझल्टला. चला आरूचा चिवचा काय रिझल्ट लागतो बघूया. आरू कुलूप घे, कुलूप घे, कारण 11पर्यंतच आहे. जायला एक 15-20 मिनटं लागतील, तिथून पुढं मग यायला एक 15-20 मिनटं, 11:30पर्यंत आम्ही येऊ. पण रिझल्ट काय लागतो आता, काय काय वर्षभरात हे केलेलं आहे ते पण बघूया. आता टेन्शन आलं, शेरूला सोडून जायचं म्हणजे दंगा येत आहे, आधीच लागलाय वरडायला. आम्ही वरती होतो ना तो दंगा दंगा चालू आहे. बंद केलं सगळं वरचं. चला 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 बाहेर
तू आडवा उभरू नकोस रे, रिझल्टची गोष्ट आहे प्लीज.
चल शेरू.
लावले. तुझ्यावर कॉन्फिडन्स आहे ना तुला?
माझ्यावर आहे की.
जाऊन येतो काय, तुम्ही बसा.
त्याला कळालं आपण चाललोय ते.
मी जाऊन येते, इथं बसायचं. हा बस ना. काय झालं?
मम्मी पल्ले चाल.
चल चल तिथं. कशाला शाळेत घेऊन जाऊया मग.
येडाय ते.
ओ ग ओ ग, मी जाऊन येते. बस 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 इथं बसा, इथं बस, इथं बसा, बस इथं, इथं बस.
बसते ते, ये ग मम्मा.
बाबा आम्ही आलो बाबू.
बाबू चल तिथं वर.
ए चल, गेट बंद केले की आपोआप बसते ते गप. त्याला जरा सावलीच्या ठिकाणी वाटा.
हल्ली ना सगळी कुठं मिळून जायचं म्हणलं तर थोडंसं भीतीच वाटते, अंगावरतीच काटा येतो. हा कसा रिॲक्ट करेल, याच्या मनाला काय वाटत असेल, काय दुःख होतं, काय होतं. तू शेरूकडे लक्ष द्या, मी शाळेत चालले म्हणजे दीदीच्या, शेरूकडे लक्ष दे.
हम्म.
हे काय घ्यायचंय बिस्किट वगैरे?
नाही झाले काय.
जाऊन आले. येताना ना सगळ्यांसाठी मी आईस्क्रीम घेऊन आलेले होते. शेरू तर होताच महत्त्वाचा पॉईंट, पण म्हटलं उन्हाळा आहे, आता रिझल्ट पण चांगला लागलेला आहे चिवचा. आणि कधी पण बघा असं रिझल्ट वगैरे लागो न लागो, पण बाहेर गेलं काही तर छोटं का होईना खाऊ आणला तर मुलं पण खुश, सगळी पण खुश. असं शेरूला पण मी घातलेलं आहे. तर मी आता आलेले घरात. किती वाजले बघा, मी तुम्हाला म्हणलेलं होतं 11:30 वाजतील, 11:30 वाजलेले आहेत. चिवचा रिझल्ट लागला आहे. आरूचा जो रिझल्ट आहे ना तो 1.5 ते 2.5 आहे, पण तेवढा वेळ आपले रिक्षावाले मामा आले ते आम्हाला घेऊन, त्यामुळे त्यांना पण लेट होईल आणि मला पण लेट होईल, कारण शेरू वगैरे येतो होता एवढा उशीर. त्यापेक्षा मी म्हटलं मी सोमवारी येऊन नेते रिझल्ट, दिला जातो, तसं काय प्रॉब्लेम नाही आहे, फक्त जायलाच पाहिजे. त्यामुळं मग ते म्हणले आम्ही देतो. तर इथं आहे, इकडे बघू शकता, तर व्हेरी गुडमध्ये आहे चिव, म्हणजे 80%, 80%पर्यंत चिवचं आहे. आणि आता आरूचं बघूया, आरूचा काय आहे काय नाही, कसा बघायला लागला आता, कसा आहे काय आहे तो आपल्याला सोमवारी कळेल. आज थांबला असतं तर आज कळला असता, पण ठीक आहे, सोमवारी दादांना सुट्टी असते. आणि बरोबर सांगते की जसं मी सकाळी पण म्हणलं, थोडा दिवस झालं कामावर नाही, काम बंद, आणि आज बरोबर आज महत्त्वाचं होतं आणि बरोबर काम सुरू. असो, त्यांनी त्यांचं काम जे होतं ते पण महत्त्वाचं, हे पण महत्त्वाचं. एक म्हणजे गोंधळ असा आहे की आमचा रिक्षा बदलायचा किंवा आम्हाला स्कूल बदलायचे, आमचा खूप गोंधळ चालू आहे सध्या. बघायला गेलं तर आहे ना, आम्हाला स्कूल बदलायचे, आता ॲडमिशन तर लवकर घ्यावी लागणार, पण सगळे स्कूलमधले सगळे टीचर वगैरे आज सगळे बोलत होते, एरवी पण बोललेले आहेत, त्याच्या आधी पण बोललेले आहेत की थांबा, नका जाऊ, रिक्षाची काय तर सोय करा वगैरे, मुलं हुशार आहेत, असं तसं. बघूया, आम्हाला पण तेच आहे, दोघांची पण इच्छा नाही आहे की बाबा दुसरीकडे आम्ही जावं, नवीन स्कूल, नवीन टीचर, नवीन मित्र, त्या दोघांची पण इच्छा नाही आहे. दोघांचं पण म्हणणं आहे की मम्मी आम्हाला तीच स्कूल पाहिजे, कारण कसं की म्हणजे LKG UKGपासून मुलं तिथं आहेत, त्यामुळं त्यांना ते सगळं आता नवीन ते सगळं ते नको वाटायला लागले. आणि आम्हाला पण कसं काही सगळं शाळेचं माहीत झाले, सगळ्या टीचरांबद्दल माहीत आहे, सगळं आहे. एक आपलं म्हणतात ना, एक बिनधास्तपणा आपला असतो. आणि एकदम सगळं नवीन म्हटलं का नाही, ते थोडंसं आपल्याला पण टेन्शनदायक होतं. आता आम्हाला तेच झाले. चिऊ तर परवा रडतच होती, माझ्या खूप चांगल्या जिवलग मैत्रीण आहेत, आमच्या खूप चांगल्या तिथं टीचर आहेत, मम्मी नको मम्मी नको. पण जर रिक्षाची सोय झाली तर नाही, जर रिक्षाची नाहीच सोय होईना तर मात्र काहीतरी करावं लागेल.
नुसतं बॅटिंग पाहिजे.
हां.
शो मला देत नाही.
हां.
आणि मला बॉलिंग करायला सांगतो मी.
कोण?
शो.
ह्यो म्हणजे कोण?
दाद्या.
दाद्या.
हां, अरे दाद्या, तू असं सांगतोयस त्याला?
नाही, भैया भैया पहिला बॅटिंग घेतोय, नंतर ना आर्या मी घेतोय.
हां, कोण आहे आगाव, कोण आहे रे सगळ्यात?
शो शो ना नुसतं बॅटिंग करायला घेतो बॉल.
बर.
शो नुसतं बॅटिंग करायला बॅट घेतो.
हा.
सुदर्शन दादा नाही का? तो सुदर्शन दादा दुकानवाला.
हा.
त्याच्याकडनं मी केला तो आउट झाला लगेच.
हा.
स्टंप पडला तर आउट होणार की.
हा.
ऐका, त्याने असा वरनं बॉल टाकला, असा आत गेला ह्याच्या.
हा. हा. हा.
ताराच्या आत गेला. मी सिक्स मारतोय आणि असं त्यानं असं टाकलं आणि असं.
हा.
हा, आणि मी सिक्स मारतोय.
बर.
हा, ह्या बॅटानं सिक्स मारतोय.
बर, मग सगळ्यात आगाव कोण आहे?
हो का? अशी बॅट घेतली मी ना आणि असं सिक्स मारलं.
बर, ये बाबा, माझ्या त्या कुंड्यासनी सिक्स मारशील. ये इकडे तू, ये.
बॉलिंगला.
इकडे या. मला सांगायचं, आगावपणा कोण कोण करतं खेळताना? तुझं मग बोट कुणाकडे आहे? आयुष्य.
नाही, तो माझ्या गुडघ्याला पाय ठेवतोय, लागतंय मला मग.
चल, दोघांनी तुझ्याकडेच बोट केलं. सगळ्यात खेळताना आगावपणा तू करतोय म्हणतात.
नाही, ह्यो करतोय.
हा.
पहिला पहिला योगापणा केला तर माझ्यावर नाव ढकलतोय. त्याला असं पाडलंच नाही, बघा, उचलून.
बाबा पडशील, उतर खाली.
बघा, आणि बाबा मी काय बघा, भैयाने समोरचा टाळात बॉल घातला आणि मी तिथून फेकला, मग समर्थन पण फेकला तिथं.
हा. हा.
आणि ह्याला काय केलं माहितीये काय?
हा.
ते तारत बॉल फेकला आणि बॉल डायरेक्ट घुसला तारत.
मी माझा तिकडे शॉट गेला ना उचलून सांग.
हम्म.
ना बा, आर्याली मारते.
होय.
मारते.
सगळ्यात
सगळ्यात सिक्स.
ए बाबा, घरात नको, तुझा सिक्स बाहेर नको नको.
आता ह्यो खोटं खोटं बॉल होता.
खोत खोताचा हा.
सिक्स मारला.
घालील डोक्यात.
आर्या सिक्स मारते आणि आयुष्या चौकार नुसतं.
होय? दोन्ही पण खेळायला चांगले ती.
मग आणि आयुष्याचं बॉलिंगला का नाही विकेट पाडते आयुष्य.
होय. होय.
ए, मी सिक्स बॉलिंग कर बघू कसा.
इथं घरात नाही बॉलिंग, तिकडे बाहेर बॉलिंग.
इकडं
दीदी, भैया आणि तुझा दाद्या आणि तू, या चौघात कोण आहे सगळ्यात आगाव? कोण आहे सगळं? अरे, त्याच्याकडेच का बोट सारखं रे?
अगं, हा म्हणल्यानंतर काय करणार?
मला बॅटिंग करू देत नाही तो.
बर, तू सांग रे आर्यन दादा. थांब थांब. आर्यन दादा, चिऊ, तू आणि आरुष, सगळ्यात आगाव कोण आहे?
मी नाही तो. मला तो बॅटिंग करू देत नाही, नुसतं बॉलिंग करायला सांगतो. ऐका, पहिला नंबर टाकून घेते कोणावर? भैयावर. भैया भैया पहिला बॅटिंग करतोय, नंतर ना दुसरं त्या सुदर्शन दादा करतोय, नंतर ना आर्या, नंतर ना मी. असं शिकवतो.
अगं, आम्हाला काय म्हणते माहिती का? आम्ही ह्याला दोन नंबर करतो. ए नाही, मला तीन नंबर व्हायचा आहे.
कोण म्हणतंय?
उलट चांगला जवळ बॅटिंग आहे ना, मला तीन नंबर व्हायचा आहे.
तीन नंबरचं होणार नाही.
ऐक, आईकडे कधी जाणार आहे जतला गावाला?
कधी जाणार आहे? पप्पा, पप्पा काय केलं होतं ते सांगू काय?
हा.
पप्पा, आम्ही गावाला गेलो होतो, पप्पा सगळं हॉटेलचं खात्यात.
बर.
हा.
बर.
आणि आणि गेलं तर नंतर ना सगळीच हॉटेलमध्ये आम्ही गावाला गेलो होतो. पप्पाला पण घेऊन जायला पाहिजे.
रिझल्ट लागला? काय लागला?
किती लागली सांगू? 10.
हा, आणि दाद्याचं काय झालं म्हटलं?
दादाचं, त्याला नाव काढायचं.
बर.
मी ना पप्पांचं नाव काढलं आणि माझं नाव.
बर.
आणि त्यानं?
त्याला येत नव्हतं.
हा.
तिनं नुसतं माझंच नाव काढलंय. त्याचं नुसतं त्याचं त्याचं नाव काढलं.
बर, मग?
तुला किती सब्जेक्ट होते रे?
तुला विषय कुठले कुठले आहेत?
पेपर कसली होती सांगू माझी?
हा.
याची मराठीची, इंग्लिशची, मॅथ्सचं आणि ओव्हरचं.
हा.
ओव्हर घेतली ओव्हर.
ओरल.
Oral, oral, oral. हा, छोटा आहे ग, छोटा आहे. ओरल घेतली वे. किती पडली मग तुला मार्क?
6.
असू दे, काय कळायचं आम्हाला. या गोड भाच्यांचं बोलणं ऐकून तुम्हाला कसं वाटलं ताईनं जरूर सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. काही चुकीचं बोलले असेल तर क्षमा जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.